नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. gurulilaamrut YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक होणार आहे. व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कधी वाचावे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. श्री दत्तात्रेयांचे अवतार मानल्या जाणाऱ्या श्री नृसिंह सरस्वती यांच्याबद्दल चरित्र ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र. सरस्वती गंगाधर रचित हा ग्रंथ दत्त संप्रदायाच्या कथा सांगणारा आहे. स्वतः श्री नृसिंह सरस्वतींनी सरस्वती गंगाधर यांना चरित्र लिहिण्याचा आदेश दिल्याची माहिती श्री गुरुचरित्रात दिली आहे. तर तशी श्रद्धा दत्त संप्रदायात आहे. इसवी सन 1480च्या सुमारास या ग्रंथाची रचना झाली असल्याचे मानले जाते. गुरुचरित्रास दत्त संप्रदायाचा उपासना ग्रंथ मानतात. गुरुचरित्र या ग्रंथात एकूण 52 अध्याय असून त्यात 7491 ओव्या आहेत. मंगलाचरण, गुरुभक्ती, गुरुप्रसाद हे या ग्रंथाचे प्रमुख विषय आहेत. गुरुची कृपा प्राप्त करणे तर ऐहिक आणि परमार्थिक जीवनातील यश मिळवणे याचे मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती हे दोघेही दत्तात्रेय यांचा अवतार मानले गेले आहेत. त्यामुळे त्यांच्याविषयी या ग्रंथात विशेष वर्णन आलेले दिसून येते. गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण कसे करायचे? गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण हा दत्त संप्रदायातील महत्त्वाचा घटक मानला गेला आहे. 7, 18, 28, 34, 37, 43, 51 अशा ग्रंथाचा पारायण काल समजला जातो. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4च्या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन करू नये. दररोज अंघोळ संध्या करून संकल्प करावा. वाचन करण्यासाठी कायम एकच आसन वापरावे. पारायण करणाऱ्याने हलका आहार घ्यावा. इतर कोणाच्याही घरचे अन्न स्वीकार करू नये. उपवास करू नये. मात्र दोन्ही वेळेस एक धान्य फराळ करावा. दिवसभर ईश्वराचे चिंतन करावे. तसेच या काळात घोंगडी पसरून जमिनीवर झोपावे. पारायण काळात शरीर, मन आणि बुद्धी याची शुद्धता पाळावी. या दरम्यान पुरुषांनी दाढी वाढवू नये, चामड्यांच्या वस्तू वापरू नये, ब्रह्मचर्य पाळावे.
या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी जाऊ नये किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात सुतक आल्यास श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, मात्र अर्धवट सोडू नये. गोमूत्र शिंपडावे. रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. जर तुम्ही सकाळी च्या वेळेमध्ये जर हे गुरुचरित्र पारायण नाही करू शकला तर तुम्हाला जो वेळ मिळेल, भिक्षेचा वेळ सोडून जो वेळ तुमच्यासाठी योग्य असेल त्यावेळेस तुम्ही हे पारायण करू शकता. परंतु रोजची ही वेळ ही सारखीच असावी, दररोज वेळ बदलू नये. पारायण संपले की ब्राह्मण आणि सुवासिनी यांना भोजन आणि दक्षिणा देऊन पारायण संपवावे. आता गुरुचरित्र पारायण कसे सुरू करावे? तर गुरुचरित्र पारायण सुरू करण्याच्या अगोदर आदल्या दिवशी तर तुम्हाला काय करायचे ते पाहूया. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्याच्या आदल्या दिवशी 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य दाखवावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद, तर एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असे असल्याने हा नियम पाळण्याचे सांगितले जाते. पारायणापूर्वी दाराला तसेच चौरंगाला तोरण बांधावे. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. चौरंगावर पिवळा कपडा पसरवावा. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई आणि उदबत्ती लावावी. पारायणास बसण्यापूर्वी देवाला पारायणास उपस्थित राहण्याची प्रार्थना करावी. घरातील वडीलधारी मंडळीस नमस्कार करावा. मग पारायणासाठी आसन ग्रहण करावे. वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचन करावे. नंतर एक माळ गायत्री मंत्र जप आणि एक माळ Shree Swami samartha मंत्र जप म्हणावा. त्यानंतरच पारायण सुरू करावे. पारायणचे अध्याय सुरू करावे. तर पहा, आता हे जे पारायणचे अध्याय आहेत ते तुम्हाला कशा प्रकारे वाचन करायचे आहेत ते आपण पाहूया. तर सर्वात येथे 7 अध्याय आहे. गुरुचरित्र वाचण्याची पद्धत अशा प्रकारे आहे की पहिल्या दिवशी तुम्हाला अध्याय 1 ते 9 वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 52. अशा प्रकारे तुम्हाला 7 दिवस हे पारायण करायचे आहे.
श्री गुरुचरित्रांचे 3 दिवसीय पारायण करू नये. केवळ दत्तधाम आणि राष्ट्रसेवेसाठी 1 दिवसीय पारायण करावे. वैयक्तिक पारायण हे 7 दिवसाचेच करायचे असते. श्री gurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. Shree Swami Samartha महाराज की जय. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक करायला विसरू नका. भेटूया तुमच्या पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत मनपूर्वक आभार. Shree Swami Samartha.